नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आपत्ती जोखीम कमी करण्यासंदर्भातल्या आशियाई मंत्रीस्तरीय परिषदेचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. बदलत्या तंत्रज्ञानाच्या काळात बातम्यांची विश्वासार्हता सांभाळण्याचं आव्हान पेलणं आवश्यक, पंतप्रधानांचा सल्ला. राज्य विधान परिषदेच्या 6 जागांसाठी 19 नोव्हेंबरला मतदान. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी एफआरपी देणार, साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांच्या बैठकीत निर्णय. आणि इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा कसोटी क्रिकेट संघ जाहीर, हार्दिक पंड्या, जयंत यादव, करुण नायरला संघात समावेश. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. आपत्ती जोखीम कमी करण्यासंदर्भातल्या आशियाई मंत्रीस्तरीय परिषदेचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्ली इथं उद्घाटन करणार आहेत. ही परिषद 3 दिवस चालणार असून गेल्या वर्षी जपानमध्ये झालेल्या परिषदेत स्वीकृत करण्यात आलेल्या सेंदई आराखड्याला लागू करण्यासाठी ही परिषद उपयुक्त ठरेल, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल वार्ताहर परिषदेत दिली.
Sendai framework for disaster risk reduction K adoption के बाद यह पहला मुख्य इंटर गवर्नमेंटल इवेंट है. यह 3 नवंबर से लेकर 5 नवंबर तक चलने वाला है और यह कॉन्फ्रेंस एशियन रीजन में इस फ्रेमवर्क के इंप्लीमेंटेशन के लिए एक नया रास्ता निकालेगा. यह कॉन्फ्रेंस सेंडाई फ्रेमवर्क के प्रोग्रेस की मॉनिटरिंग के लिए मैकेनिज्म क्या होना चाहिए, यह भी तय करेगा.
आज प्रसार माध्यमांचा विस्तार प्रचंड प्रमाणात वाढलाय, बातम्यांची संख्याही अधिक आहे. बदलत्या तंत्रज्ञानाच्या काळात बातम्यांची विश्वासार्हता सांभाळणं आवश्यक आहे, असा सल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलाय. काल नवी दिल्लीत त्यांच्या हस्ते रामनाथ गोयंका पत्रकार पुरस्कार वितरित करण्यात आले, तेव्हा ते बोलत होते.
मां कितनी ही पढ़ी लिखी हो, बच्चे को कहती है ये सूरज है तेरा दादा है, ये चांदा है तेरा मामा है, पूरा ब्रह्मांड तेरा परिवार है, ये हमारे यहां रगों में भरा गया है. क्यों न हम दुनिया को ग्लोबल वार्मिंग से बचाने के लिए हमारे पास हो पत्रकारिता की ताकत हो, हमारे पास कोई ग्लोबल इंस्टीट्यूशन हो कि हम दुनिया को कहें कि भाई रास्ता यही है. देने के लिए बहुत कुछ है, उस दिशा में हम कुछ कर सकते हैं क्या?
सरकारवर हवी तेवढी टीका करा, पण देशाची एकता आणि अखंडता याबाबत तडजोड करू नका, असं आवाहन त्यांनी केलं. आज सगळं जग फार जवळ आलं आहे, पण जागतिक पत्रकारितेच्या व्यासपीठावर एकही भारतीय वृत्तसंस्था नसावी हे काही भूषणास्पद नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. आपलं वार्तांकन देशविघातक होणार नाही याची काळजी पत्रकारांनी घ्यायला हवी, असंही ते म्हणाले. साऱ्या जगाला ज्ञान देऊ शकू एवढं सामर्थ्य आपल्याकडे आहे, त्याचा उपयोग झाला पाहिजे, असं आवाहनही त्यांनी केलं. भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांनी भारतात हेरगिरी केल्याचं अलीकडेच उघड झाल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं या कार्यालयातल्या 6 अधिकाऱ्यांना काल माघारी बोलावलं. भारतही इस्लामाबादमधल्या 8 अधिकाऱ्यांना मायदेशी बोलावण्याचा विचार करत आहे. त्यांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यानं भारतानं हा निर्णय घेतलाय. पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या मोहम्मद अख्तर या कर्मचाऱ्याला हेरगिरी प्रकरणात अटक झाल्यानंतर त्यानं इतर 6 अधिकाऱ्यांची माहिती दिली होती. यामध्ये 4 वरिष्ठ राजदूतांचा समावेश होता. हे 6 जण काल भारत सोडून निघून गेले. अख्तरची त्यापूर्वीच भारतातून हकालपट्टी करण्यात आली होती. पाकिस्तानी अधिकाऱ्यांना सध्याच्या वातावरणात भारतात काम करता येणं शक्य नसल्याचं कारण पाकिस्ताननं दिलंय. दुसरीकडे पाकिस्तानात असलेल्या भारतीय दूतावासातल्या 8 अधिकाऱ्यांची नावं आणि छायाचित्र तिथल्या प्रसारमाध्यमांनी हेरगिरीचा आरोप करत प्रसिद्ध केली आहेत. त्यामुळे या अधिकाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झाला असल्याचं भारताला वाटत आहे. पाकिस्तानी रेंजर्स लष्कराच्या मदतीनं भारताच्या नागरी वस्त्यांवर वारंवार हेतुपुरस्सर उखळी तोफांचा मारा करतायत, अशी माहिती सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक DK Upadhyay यांनी दिली आहे. काल जम्मूमध्ये एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाकिस्तानकडून वारंवार युद्धविराम कराराचं, मानवी हक्कांचं आणि आंतरराष्ट्रीय संकेतांचं उल्लंघन होत आहे. भारतीय सैन्य पाकिस्तानच्या नागरी वस्त्यांवर हल्ले करत नाही, पण भारताच्या ज्या ज्या चौक्यांवर तोफगोळ्यांचा मारा झालाय त्या त्या चौक्यांवरून पाकिस्तानला अतिशय तिखट प्रत्युत्तर देत त्यांच्या 14 चौक्या उद्ध्वस्त केल्याचं त्यांनी सांगितलं. भारत पाक सीमेवर पाकिस्तानची चालू असलेली दंडेली मोडून काढण्यासाठी आवश्यक ते सगळे उपाय आम्ही करत असून देशाच्या सन्मानाला आणि प्रतिष्ठेला बाधा येणार नाही अशी काळजी घेतली जात असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल नवी दिल्लीत पत्रकारांना सांगितलं. धोरणात्मक बाबी आम्ही उघड करणार नाही असंही ते म्हणाले. काश्मीरातल्या शाळांवर हल्ले करून नव्या पिढीचं भवितव्य उद्ध्वस्त करण्याची वृत्ती अतिशय निंदनीय असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी काल नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत सांगितलं. जम्मू काश्मीरातल्या पूंछ जिल्ह्यातल्या मेंढर परिसरात पाकिस्ताननं काल तोफगोळ्यांचा मारा केला. भारतीय लष्करानं त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. दहशतवादासंदर्भातले खटले जलदगती न्यायालयात चालवावेत अशी सूचना मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केली आहे. काल भोपाळमध्ये एका कार्यक्रमात ते बोलत होते. 2 दिवसांपूर्वी इथल्या मध्यवर्ती कारागृहातून सिमी या संघटनेच्या 8 दहशतवाद्यांनी रामशंकर यादव या मुख्य हवालदाराची हत्या करून पलायन केलं होतं. नंतर पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत सगळे दहशतवादी ठार झाल्याच्या पार्श्वभूमीवर चौहान बोलत होते. दहशतवाद्यांना शिक्षा होण्यापूर्वी वर्षानुवर्ष कारागृहात राहून चिकन बिर्याणी खातात, काही जण पळून जातात आणि अधिक मोठे दहशतवादी हल्ले घडवतात. या घातक वृत्तीला कुठेतरी निश्चितपणे आळा बसला पाहिजे असं ते म्हणाले.
राज्य विधान परिषद निवडणुकीच्या 6 जागांसाठी काल अर्ज भरण्यात आले. अर्ज भरण्याची कालची अंतिम तारीख होती. येत्या 19 नोव्हेंबरला विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी यवतमाळमधून काँग्रेसचे शंकर बडे यांनी अधिकृत उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केला. त्यांच्याबरोबर विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार संदीप बाजोरिया यांनी अपक्ष म्हणून आपला अर्ज दाखल केला. त्यांच्याबरोबर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मनोहर नाईक उपस्थित होते. शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार म्हणून तानाजी सावंत यांनी आपला अर्ज दाखल केला. महसूल राज्यमंत्री संजय राठोड आणि ऊर्जा राज्यमंत्री मदन येरावार याप्रसंगी उपस्थित होते. सांगली सातारा स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातल्या विधान परिषदेतल्या एका जागेसाठी राष्ट्रवादीतर्फे शेखर गोरे, भाजपातर्फे युवराज बावडेकर, काँग्रेसतर्फे मोहनराव कदम आणि अपक्ष म्हणून शेखर माने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. जळगावमध्ये भाजपातर्फे गुरुमुख जगवानी, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे गुलाबराव देवकर, काँग्रेसतर्फे लताबाई छाजेड आणि शिवसेनेतर्फे सुरेश चौधरी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. तर पुण्यातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अनिल भोसले, काँग्रेसतर्फे संजय जगताप, भाजपातर्फे अशोक एनापुरे, मनसेचे बाबू वागसकर तर अपक्ष म्हणून विलास लांडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. भंडारा गोंदिया विधान परिषदेसाठी 3 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले. राष्ट्रवादीतर्फे राजेंद्र जैन, काँग्रेसतर्फे प्रफुल्ल अग्रवाल आणि भाजपातर्फे डॉक्टर परिणय फुके यांनी अर्ज भरला. नांदेडमध्ये काँग्रेसतर्फे अमरनाथ राजूरकर तर श्रीराम पवार, श्यामसुंदर शिंदे आणि संदीप निखाते यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला. ऊस उत्पादकांना यंदा एफआरपीची अदा रक्कम एकरकमी देण्यात येईल अशी घोषणा राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल केली. त्यामुळे गेल्या आठवडाभर कोल्हापुरात ऊस उत्पादकांबरोबर चालू असलेल्या चर्चेच्या फेऱ्या हा तोडगा निघाल्यानं काल अखेर संपल्या. याशिवाय प्रति टन एफआरपीपेक्षा 175 रुपये अतिरिक्त रक्कम शेतकऱ्यांना देण्याचं कारखानदारांनी मान्य केल्याचं महसूल मंत्र्यांनी सांगितलं. वार्षिक ताळेबंदापूर्वी 70-30 या सूत्रानुसार नफ्यातली अग्रिम स्वरूपात देण्याचं कारखानदारांनी मान्य केलं. त्यामुळे आता येत्या 5 तारखेपासून ऊस उत्पादकांनी कारखाने सुरू करावेत आणि इतर जिल्ह्यांमध्येही या सूत्राप्रमाणेच हा प्रश्न सोडवावा असं ते म्हणाले. या बैठकीतला निर्णय मान्य असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलंय. पण ऊसाला 3200 रुपये पहिली उचल मिळावी या मागण्यावर आपण ठाम असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान गेल्या वर्षीच्या गाळप हंगामात ऊसाला देण्यात आलेला दर आणि बाजारपेठेतला साखरेचा भाव यातल्या तफावतीवरून बैठकीत समाधानकारक चर्चा न झाल्यानं सकल ऊस उत्पादक शेतकरी संघटनेनं ही बैठक अर्ध्यावरच सोडून दिली. महसूल गुप्तचर संचालनालय आणि सीमा सुरक्षा दलानं उदयपूर इथं केलेल्या संयुक्त कारवाईत मॅन्ड्रेक्स या प्रतिबंधित अंमली गोळ्यांचा सर्वात मोठा साठा जप्त झाला आहे. मुंबईतील एक तस्कर टोळीप्रमुख मॅन्ड्रेक्स गोळ्यांच्या मोठ्या साठ्यासहित उदयपूर इथं येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे अधिकाऱ्यांनी उदयपूर इथल्या भामशा औद्योगिक क्षेत्रात छापा मारून शोधमोहीम राबवली. त्यावेळी एका खोलीत मॅन्ड्रेक्सच्या गोळ्यांनी भरलेले खोके अधिकाऱ्यांना आढळून आले. या खोक्यांमध्ये 23.5 टन गोळ्या सापडल्यात. त्यांचा आंतरराष्ट्रीय बाजारमूल्य 3000 कोटी इतकं आहे. या कारवाईत एका तस्कर टोळी प्रमुखाला अटक करण्यात आली असून इतर आरोपींचा शोध चालू आहे.
नेपाळबरोबरचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी काल नेपाळमध्ये दाखल झाले. नेपाळच्या राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी यांची भेट घेऊन राष्ट्रपतींनी त्यांच्याबरोबर दोन्ही देशांना महत्त्वपूर्ण असलेल्या प्रादेशिक तसंच आंतरराष्ट्रीय अशा अनेक विषयांवर चर्चा केली. भारत आणि नेपाळ यांच्यात अनेक गोष्टी समान आहेत, त्यामुळे ही चर्चा खूपच फलदायी ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. 1986 साली राष्ट्रपती झैल सिंग आणि 98 साली राष्ट्रपती KR Narayanan यांनी नेपाळला भेट दिली होती. आता 18 वर्षांच्या खंडानंतर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी 3 दिवसांच्या नेपाळ दौऱ्यावर आलेत. राष्ट्रपतींनी काल तिथल्या इंडिया हाऊसलाही भेट दिली. राष्ट्रपतींच्या बरोबर एक उच्चस्तरीय प्रतिनिधी मंडळही नेपाळमध्ये दाखल झाले. दोन्ही देशांचा इतिहास, त्यांच्यातले सांस्कृतिक आणि राजकीय संबंध लक्षात घेऊन राष्ट्रपती नेपाळी जनतेबरोबर संवाद साधणार आहेत. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या विरोधातल्या अविश्वास ठरावाबाबतचा निर्णय राज्य सरकारनं राखून ठेवलाय. या प्रकरणी महापालिकेनं असा अविश्वास ठराव का आणला याबाबतचं स्पष्टीकरण नवी मुंबईच्या महापौरांनी एका महिन्यात द्यावं असे निर्देश राज्य सरकारनं दिलेत. 25 ऑक्टोबरला नवी मुंबई महापालिकेत मुंढे यांच्या विरोधात अविश्वास ठराव संमत करण्यात आला होता. त्यानंतर हे प्रकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अधिपत्याखाली असलेल्या नगरविकास विभागाकडे सोपवण्यात आलं. कर्तव्यदक्ष अधिकारी अवैध गोष्टींना आळा घालण्यासाठी काही कठोर निर्णय घेत असेल तर त्याला अशा पद्धतीनं लक्ष्य करणं योग्य नसल्याचं मत मुख्यमंत्र्यांनी त्याचवेळी व्यक्त केलं होतं. भारतीय नौदलाचा रणवाद्य समूह म्हणजेच नेव्हल बँडचा इंडोर आविष्कार आकाशवाणी मुंबईच्या सभागृहात काल सादर करण्यात आला. भक्तिसंगीत, शास्त्रीय संगीत, लोकसंगीत तसंच पाश्चात्य संगीताच्या काही धून यावेळी सादर करण्यात आल्या. INS Kunjali या नौकेवर 149 नौदल अधिकारी गेले 6 महिने या बँडचा सराव करत होते. यापैकी 45 नौदल कर्मचाऱ्यांच्या समूहानं ट्रम्पेट आणि बासरी वाद्याच्या साहाय्यानं हा बँड सादर केला. 4 डिसेंबरला असलेला नौदल दिन साजरा करण्याचा एक भाग म्हणून दरवर्षी या नेव्हल बँडचा आविष्कार मुंबईत ठिकठिकाणी केला जातो. इंग्लंड विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेसाठी काल भारतीय संघ जाहीर झाला. मुंबईत MSK प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यीय समितीनं संघाची निवड केली आहे. जलदगती गोलंदाज ईशांत शर्माचं संघात पुनरागमन झालंय, तर जायबंदी रोहित शर्माला संघातून वगळण्यात आलंय. हार्दिक पंड्याला कसोटी सामन्यामध्ये पदार्पणाची संधी मिळाली आहे. तसंच पंड्याबरोबर जयंत यादव आणि करुण नायर या नव्या नावांचाही समावेश करण्यात आलाय. कर्णधार विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली खेळल्या जाणाऱ्या 5 कसोटी मालिकांपैकी 2 कसोटी सामन्यांसाठी निवड झालेला संघ याप्रमाणे.
विराट कोहली कर्णधार, अजिंक्य रहाणे, गौतम गंभीर, चेतेश्वर पुजारा, वृद्धिमान साहा, मुरली विजय, हार्दिक पंड्या, ईशांत शर्मा, रवींद्र जडेजा, आर अश्विन, अमित मिश्रा, करुण नायर, उमेश यादव, मोहम्मद शमी, जयंत यादव. येत्या 9 नोव्हेंबरला राजकोट इथं पहिला कसोटी सामना होणार आहे. हवामान. राज्यातल्या काही भागात थंडीची चाहूल लागली असून नाशिकमध्ये 10.5 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. आपत्ती जोखीम कमी करण्यासंदर्भातल्या आशियाई मंत्रीस्तरीय परिषदेचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. बदलत्या तंत्रज्ञानाच्या काळात बातम्यांची विश्वासार्हता सांभाळण्याचं आव्हान पेलणं आवश्यक, पंतप्रधानांचा सल्ला. राज्य विधान परिषदेच्या 6 जागांसाठी 19 नोव्हेंबरला मतदान. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी एफआरपी देणार, साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांच्या बैठकीत निर्णय. आणि इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा कसोटी क्रिकेट संघ जाहीर, हार्दिक पंड्या, जयंत यादव, करुण नायरचा संघात समावेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.